मी निशा. माझे अर्धे वय होऊन गेले होते, पण माझे लग्न झाले नव्हते, कारण माझा पायात लहानपणापासून प्रॉब्लेम होता. अनेक मुले यायचे आणि मला पाहून परत जायचे, पण माझ्या पायाच्या प्रॉब्लेममुळे मला पसंत करत नव्हते. पाहायला मी साधारण होते, पण आता मी याला माझे नशीब समजून जगत होते. तसे मी आता लग्नाचा विचार सोडून दिला होता. मी घरीच सिलाईचे काम करत होते. माझ्या घरी आई बाबा आणि मी राहत होते. बाबा म्हातारे आहे आणि आई बाहेर कामाला जायची. माझ्याही मनात अनेक इच्छा होत्या. मला पण इतर मुलीसारखे जगायला आवडत होते, पण मी त्या गोष्टी मनात ठेवून आपले आयुष्य जगत होते. तसेच आता मला माझे लग्न होणार नाही असे समजून आयुष्य जगणे सुरू केले होते. असेच बरेच दिवस होऊन बाबाची तब्येत बिघडली आणि काही महिन्याने ते वारले. आता आई आणि मी दोघेच घरी होतो. आई पण अधूनमधून बीमार पडू लागली होती. तसेच माझे काम पण जास्त नव्हते. घरात पैसेची गरज भासत होती, म्हणून मी बाहेर कुठेतरी कामाला जायचे विचार केला. पण जाणार तरी कुठे असे अनेक विचार माझ्या भोवती उभे राहू लागले. आणि मला माझ्या मैत्रिणीच्या आईने एक काम सांगितले. ते काम होते एका म्हातारी आजीला सांभाळायचे. मी दुसऱ्याच दिवशी मैत्रिणीच्या आईला पत्ता विचारून तिथे पोहोचले. तिथे पोहताच दाराची बेल वाजवली आणि एक जवळपास अर्धवयाच्या माणसाने दार उघडले. तो जास्त जवान पण नव्हता आणि जास्त म्हातारा पण नव्हता. त्याने मला तुम्ही कोण विचारले. इथे कामासाठी बाई हवी आहे माहीत झाले म्हणून आले आहे त्यांना बोलले. त्यांनी मला परत विचारले, तुम्हाला कोणी सांगितले म्हणून. मग मी माझ्या मैत्रिणीच्या आईचे नाव सांगितले तेव्हा त्याने ओळखले आणि मला आता बसायला सांगितले. मला त्यांनी कामाबद्दल सर्व गोष्टी समजून सांगितल्या, तसेच पगारबद्दल पण बोलले. मी पण माझ्याबद्दल जे काही होते ते खरं सांगितले. ते पण तयार झाले आणि माझ्या कामाची ही पहिली वेळ होती म्हणून मी जास्त विचार न करता हो म्हणाली आणि त्या दिवशीपासूनच कामाला लागले. माझे काम होते त्याच्या आईला पाहणे. त्याची आई तशी ठीकच होती, पण तिची काळजी घेणे, तिला वेळेवर जेवण आणि औषध देणे. काही दिवस होऊन मला सर्व काम समजले. मी इथे काम करून खुश होते. तसेच आजी पण फार माझ्यासोबत बोलू लागली होती. आता मला इथे काम करून पंधरा दिवस झाले होते आणि ती आजी माझ्यासोबत फार गप्पा गोष्टी करायची. तसेच तिच्या तब्येतमध्ये सुद्धा सुधारणा होत होती. हे पाहून साहेबांना आनंद होत होता. ते एकदा मला म्हणाले, तू आल्यामुळे आई फार आनंदात दिसत आहे आणि तुझ्याशी आईचे फार जमू लागले आहे. आता मला इथे काम करून दोन महिने होऊन गेले होते, पण कधी कधी साहेब मला अर्धवट अवस्थेत दिसायचे. त्यामुळे मला थोड वेगळे फील व्हायचे, कारण त्याची बॉडी ही आता पण फार चांगली होती. एक दोन वेळा ते आंघोळ करून बाहेर निघाले आणि मी कामाकरिता त्याच्या खोलीत पोहोचले तेव्हा पण मला फार वेगळे वाटू लागले होते.
कारण याआधी मी असा प्रकार बघितला नव्हता आणि माझ्या डोक्यात तो विचार आला की मनात कसे तरी होत असे. एकदा मी काम करत होते आणि माझ्या हाताने ग्लास पडला. मी तो उचलत होते तेव्हा साहेबच लक्ष माझ्याकडेच होते आणि माझे लक्ष त्याच्याकडेच पडताच त्याने आपले लक्ष दुसरीकडे केले. पण मी कधी बघायचे तर साहेबाचे लक्ष पण माझ्याकडे असायचे. मला हे काही समजत नव्हते. अनेकदा मी बघायचे साहेबाचे लक्ष माझ्याकडे असायचे म्हणून त्यांनी माझे काम चांगले असल्यामुळे पगारवाढ पण केली होती. मी त्याच्या घरच्या सदस्यासारखी झाली होती. माझे जेवण पण तिथेच होत होते. साहेब घरी असेल की माझ्यासोबत जास्त बोलायचे. मला पण आता त्यांच्यासोबत बोलणे छान वाटू लागले. तसेच आता मला इथे काम करून बरेच दिवस होऊन गेले होते. आता माझ्या घरचे पण सर्व सुरळीत सुरू होते. पण मला साहेबाच्या पाहण्यावरून असे वाटायचे की त्यांच्या मनात माझ्याबद्दल काहीतरी आहे. ते नेहमी काही विषय काढून माझ्यासोबत बोलत राहायचे. मला पण त्याच्यासोबत बोलायला आवडू लागले होते, कारण अनेक दिवसांनी माझ्यासोबत कोणीतरी अशा प्रकारे बोलत होते. हळूहळू आमचे बोलणे वाढले आणि आमचे मन एकमेकांकडे जाऊ लागले. असेच चालत असताना आता खूप दिवस निघून गेले होते. ते आता माझ्या जवळ जवळ करायचे. आता त्यामुळे होणारा स्पर्श मला फार भारावून टाकत होता. मला तर त्या वेळेस फार भलतेच वाटत होते, कारण असा स्पर्श मी मला याआधी कधी झाला नव्हता. मला पण फार छान वाटू लागले होते. तसेच आमचे मन फार जुळू लागले होते. साहेब तर आता माझ्या सोबत बसून गप्पा करायचे आणि माझी मस्करी करत होते. काही दिवसांनी ते माझ्या खोडी पण काढू लागले. मला त्या खोडीमुळे फार वेगळे वाटायचे. शरीरात पूर्ण आग पसरायची. आता त्यांचे वागणे फारच बदलून गेले होते. ते घरी असेल की सतत माझ्या आजूबाजूला असायचे आणि माझ्याशी मस्करी करायचे. आमचे वागणे फार आनंदाचे होऊ लागले. आणि एक दिवस आजी बाहेर फिरायला गेली होती. मी काम आटपून घरी जात होते. साहेब आपल्या खोलीत होते. मी त्यांना जाते म्हणून सांगायला गेली तर ते म्हणाले, थांब थोडा बस आणि बोल माझ्यासोबत. मी त्यांच्या बाजूला बसले, पण ते अजून जवळ आणि मला म्हणाले, तुझे सर्व ठीक सुरू आहे ना? मी त्यांच्याकडे बघून हो म्हणाली, पण त्यांची नजर एक वेगळ्या दिसणे जाऊ लागली होती. आणि काही वेळात बोलता बोलता त्याचे हात काहीतरी शोधू लागले. मला तो स्पर्श होताच अचानक अंगात वादळ आल्यासारखे झाले. मी याआधी असा प्रसंग भोगला नव्हता, त्यामुळे मला आता प्रत्येक गोष्ट हवी हवीशी वाटू लागली. आम्ही न उपभोगलेल्या वेळेत रमत जात होतो. माझा आनंद गगनात मावेनासा झाला होता. मी त्यांना प्रत्येक गोष्टीत प्रतिसाद देत होती आणि ते प्रतिसाद घेऊन फार आनंदित होऊ लागले होते. ती वेळ आम्हाला फार भारावून टाकत होती. आमच्या तो आनंद आम्हाला फार दूरवर घेऊन जात होता. पण कालांतराने त्या आनंदाच्या शेवट होऊन आमचे समाप्ती झाली. पण मला हा आनंद मिळणार नाही असे वाटत होते, पण तो आनंद आज मला मिळाला होतो.
तसेच साहेब पण फार खुश होते. आमचे असेच सुरू होते आणि एके दिवशी साहेबांनी मला लग्नासाठी म्हटले. मी त्यांना म्हणाले, साहेब तुम्ही कुठे आणि मी कुठे, वरून माझा प्रॉब्लेम पण आहे. तर साहेब म्हणाले, मला सर्व मान्य आहे. हे ऐकून तर मी फार खुश झाले. घरी माझ्या आईला पण सांगितले तर आई पण फार खुश होती आणि काही दिवसांनी आता आमचं लग्न होणार आहे. मित्रांनो, अशाच अप्रतिम गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.